मागील अध्यायामध्ये आपण बघितलं की मच्छिंद्रनाथाच्या देहाचे जे बारीक बारीक तुकडे केलेले होते, हे सगळे बारीक बारीक तुकडे एकत्रित करून वीरभद्राकडे ठेवलेले होते. आणि वीरभद्राला वाटलं होतं की माझा याने फार मोठा अवमान केलेला आहे, अष्टभैरवांनाही त्रास दिलेला आहे, म्हणून आता हा बरा आपल्याला सापडला आहे. या धारणेनं तो त्याचं रक्षण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्याच्याकडचे असलेले सगळे सैन्य त्या ठिकाणी ठेवतो. आणि गोरक्षनाथ इकडे जी तीर्थयात्रा करायला निघालेले होते, ते गोरक्षनाथ तीर्थयात्रा करत करत गोदावरीच्या तीराने चाललेले होते. ते त्या गोदावरीच्या तीरावरून चालत असताना, एका शेतातून जात असताना त्या ठिकाणी एक शेतकरी, तरुण शेतकरी, आपल्या दुपारच्या न्याहारीची व्यवस्था, दुपारच्या भोजनाची व्यवस्था म्हणून आपल्या स्वतःजवळ आणलेली शिदोरी सोडून घेत असताना गोरक्षनाथ त्या ठिकाणी येतात. आदेश अलख निरंजन म्हणतात. आणि त्या शेतकऱ्याला सांगतात का देखो बेटा, मी संन्यासी आहे, तीर्थयात्रा करत हिंडतोय, मला जरा भूक लागली होती, तू माझ्या पोटाची काही व्यवस्था करतोय का? तर त्या तरुण शेतकरी मुलाला खूप आनंद वाटला. तो म्हटला, हो हो महाराज, हे काय माझ्याजवळ जे जेवण आहेत ना हे तुम्ही घ्या. त्यातली त्याने भाकरी गोरक्षनाथांना दिली, पाणी प्यायला दिलं. हे सगळं मिळाल्यानंतर गोरक्षनाथांचा अंतरात्मा एकदम तृप्त झाला. गोरक्षनाथ म्हणाले, वा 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 वा, तू मला ऐनवेळी जेवायला दिलीस, मी तुझ्यावर प्रसन्न झालो बाळ. आता मी तू मागशील ते मी तुला देईन. तो जो शेतकरी होता त्याचं नाव माणिक होतं. आता नाव जरी माणिक असलं, म्हणजे रत्नांचं नाव असलं, तरी त्याच्याकडे ती समज नव्हती का समोर असलेला जो साधू आहे याच्याकडे कोणत्या प्रकारच्या शक्ती आहेत, हा आपल्याला काहीही देऊ शकतो याची जाणीव त्याला नव्हती. आणि तो गोरक्षनाथ जेव्हा म्हणाले का मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तू काय मागशील मी तुला देईल, तू माग. त्याचं उलटं होतं. तो शेतकरी असतो, तो माणिक शेतकरी, त्याला राग येतो. तो म्हणतो, अरे वा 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 वा, म्हणजे तुम्ही गावगाव फिरता, भिक्षा मागता, लोकांकडून घेता आणि खाता आणि वरून म्हणता का तू काय मागशील ते दे. गोरक्षनाथाच्या लक्षात आलं की हा सरळ मार्गी दिसत नाही, म्हणजे याला आपण जर सरळ म्हटलं तर याला ते समजत नसावं.
तसं अज्ञान आहे हे गोरक्षाला कळालं आणि आता आपण याचं कल्याण केलं पाहिजे. म्हणून ते म्हणाले की मी ठीक आहे, तुला नसल मागायचं तर नको मागू, पण मी तुला एक गुप्त गोष्ट सांगून जातो. ते म्हटले काय? तुझी ज्याच्यावर इच्छा असेल ना ते तू करू नको, किंवा तुला जे करावं वाटतं ना ते तू करायचं नाही. ते म्हटले बरं बरं ठीक आहे, मग मला वचन दे तसं. तो म्हणाला ठीक आहे एवढंच ना, बरं बरं मी तसं करेल. असं म्हणून गोरक्षनाथाला त्याने वचन दिलं आणि गोरक्षनाथ पुढे निघून गेले. गोरक्षनाथ गेल्यानंतर माणिकच्या डोक्यात जेव्हा ही सगळी गोष्ट आली त्यावेळेस त्याचा पूर्ण गोंधळ झाला. संध्याकाळची वेळ होती. शेतातलं काम आटोपल्यानंतर आपले बैल आणि हे सगळं त्यांच्यासोबत असलेलं शेतीचे जे आवत असतात, शेतातलं काम करण्यासाठी जी काही आयुधं वापरली जातात ती सोडली जातात. आणि सोडल्यानंतर मग त्यासोबत असणारे जी काही सामान आहेत ते असं तो बांधतो आणि ते डोक्यावर घेतो आणि बैल सोडून देतो. बैल आपल्या घराकडे निघतात, त्यांच्या मागे हा पण निघायला लागतो. पण त्याच्या लक्षात येतं, का रे मला जे करावं वाटतं ते मी करायचं नाही. आता मला काय करावं वाटलं की हे सगळं सामान घ्यावं आणि घराकडे निघावं, मग हे मी करायचं नाही. म्हणून तो विचार करतो की मी जर शब्द दिलेला आहे तर मग मी आता असं करायचं नाही. म्हणून तो ते करतच नाही. तो सामान जे डोक्यावर घेतलेलं तशा पद्धतीने तो उभा राहतो आणि असं उभं राहिल्या राहिल्या त्याला समाधी लागून जाते आणि तो तसाच उभा राहतो. त्याचं शरीर कृश होतो. हरिचिंतनाशिवाय त्याला दुसरं काही सुचतच नाही. इकडे जनावरं घरी येतात, माणिक घरी का आला नाही म्हणून बघायला जातात, तर तो तिथंच शेतात उभा. घरचे त्याला वारंवार सांगतात की घरी चाल, घरी चाल, पण तो येत नाही. गोरक्षनाथ तिथून निघाले. माणिक शेतकऱ्याच्या अवस्थेची त्याला पूर्ण कल्पना आलेली होती. ते विचार करतात की याच्या जीवनाचं कल्याण होणार आहे. आणि असा प्रवास करत करत ते बद्रिकाश्रमी येतात, जिथं चौरंगीनाथांना त्यांनी दोघांनी, मच्छिंद्रनाथांनी आणि गोरक्षनाथांनी तपश्चर्येला बसवलेलं होतं. त्या गुहेजवळची शिळा बाजूला काढतात. आतमध्ये बघतात तर एक वारूळ झालेलं होतं, त्याच्या भोवती मातीचं वारूळ तयार झालेलं होतं. ते फोडतात आणि वारूळ फोडल्यानंतर चौरंगीचे फक्त डोळे आणि कंठात प्राण आलेले होते. हातपाय मात्र तपोबळाने त्याला नवीन फुटलेले होते. मंत्राचा जप एवढा सूक्ष्मपणे चालला होता की गोरक्षाने त्याला सावध केलं, त्याच्याकडे कृपादृष्टीने बघितलं. त्यामुळे चौरंगीच्या शरीरामध्ये पुन्हा बळ आलं. गोरक्षाने त्याला बद्रिकाश्रमात शिवालयामध्ये आणलं. शंकरांना जागृत करून चौरंगीला त्याचे दर्शन घडवले आणि महादेवाने विनंती केली की या ठिकाणी आम्ही 6 महिने राहतो आहोत, आमच्यावर आपली कृपा असू द्या. गोरक्षनाथांनी त्याला सगळ्या प्रकारची शस्त्रे, शास्त्रे, विद्या या सगळ्या त्याला त्या ठिकाणी 6 महिने शिकवल्या आणि देवतांना बोलावून त्यांच्याकडून वरदानं प्राप्त करून दिली आणि महादेवांचं दर्शन, आशीर्वाद घेऊन चौरंगीनाथाला घेऊन गोरक्ष पुन्हा कौंडिन्यपुराच्या दिशेने प्रवास करत आला. चौरंगीनाथाचे हातपाय तोडणाऱ्या राजाचा चौरंगीला सूड उगवण्याचं गोरक्षनाथांनी ठरवलेलं होतं. चौरंगीनाथाला जे काही शिकवलेलं होतं त्या विद्येची खऱ्या अर्थानं आता फलश्रुती करायची. म्हणून गोरक्षनाथ सांगतात की आपण आता ज्या राजाच्या ह्या नगरीमध्ये बगीच्यात उभे आहोत ना, इथूनच तू आता तुला शिकवलेल्या विद्येचा प्रताप दाखवायला सुरुवात कर, जेणेकरून आपल्याला या तुझ्या केलेल्या कृत्याची शिक्षा यांना देता येईल. चौरंगीनाथ आपल्या गुरूंचं, गोरक्षनाथांचं स्मरण करतात आणि ज्या झोळीमध्ये शस्त्र शास्त्रांचं शिक्षण घेतलेलं सगळं भस्म जे होतं ते भस्म एका चिमटीत घेतात आणि वाताश्राचा जप करतात. राजाचा जो बगीचा आहे, बाग बगीचा, तिथले जे काही बागवान काम करत होते त्यानुसार त्या दिशेनं फेकल्यामुळे प्रचंड हवा तयार होते. गतीने येणाऱ्या वाऱ्यामुळे हे सगळे बागवान उडायला लागतात, झाडं मोडायला लागतात, बागेचं नुकसान होतं. आणि जी काही ते बागवान त्यातून निसटले, पळाले, ते राजाला सांगायला गेले, राजाला वर्दी दिली का राजा कोणीतरी 2 साधू आलेले आहेत का ज्यांनी आपल्या सबंध बगीच्यामधले झाडं उन्मळून पडलेत. मोठ्या प्रमाणात वादळी वारा या ठिकाणी आलेला असल्यामुळे कितीतरी आपल्या बागवानांचं म्हणजे कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. राजाने हेरांना पाठवलं आणि त्यांनी बघितलं का त्या पानवठ्याजवळ 2 योगी बसलेले आहेत, त्यांची मुद्रा संतप्त आहेत, म्हणजे रागावलेले दिसतात. राजाला वाटलं जे या ठिकाणी गोरक्ष आणि मच्छिंद्र आलेले होते तेच असावेत, म्हणून त्यांचा सन्मान करावा म्हणून राजा त्या ठिकाणी जातो. यांचा सन्मान जर नाही केला तर त्यांच्या योगबळाने आपल्या राजाचं वाटोळं सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही, ही शंका राजाच्या मनात आली. म्हणून राजा त्यांच्या सन्मानासाठी पुढे जात असताना दुरून राजाची स्वारी येताना बघितली. गोरक्षणे वाताश्र मंत्र मंत्रून भस्म फेकलं. राजाच्या सैनिकासह घोडे, हत्ती, शिबिका आकाशात उडून गरगर फिरायला लागल्या. चौरंगी त्यांना खाली उतरून घे.
असं गोरक्षाने चौरंगीनाथाला सांगितलं. चौरंगीने आपल्याला शिकवलेल्या विद्येच्या आधारावर त्यांना खाली उतरवलं आणि लगेचच सर्वजण जमिनीवर उतरल्यावर राजा थरथर थरथर कापत त्यांच्या समोर आला. चौरंगी पुढे झाला आणि म्हणाला, बाबा ओळखलं का मला? मी तुमचा मुलगा कृष्णागर. असं म्हणून आपला पिता आहे या नात्याने चौरंगी पुढे होऊन राजाच्या पाया पडला. राजा चकित झाला. त्याने त्याला आनंदाने मिठी मारली की बाळ. आणि गोरक्षनाथाला राजा म्हणाला की हे नाथ, तुम्ही याचा पुनर्जन्म केलात, आता राजवाड्यात चला. चौरंगी म्हणाला, माझी सावत्र आई जोपर्यंत तिथं असेल तोपर्यंत मी राजवाड्यात येणार नाही. असे म्हणून त्या दोघांनी राजाला तिचा सगळा दृष्टांत सांगितला. राजाला संताप आला. राजाने भुजावतीला राज्य सोडून निघून जायला सांगितलं. चौरंगीसह गोरक्षनाथ तीर्थयात्रा करीत त्या ठिकाणी नगरीत येत असताना, प्रवास करत असताना भुजावंतीला राजाने केलेली शिक्षा आणि भुजावंतीला आलेला पश्चाताप लक्षात गेला. ती त्याची क्षमा याचना करायला लागली, परंतु गोरक्षनाथाने कुठलीही क्षमा याचना न करता तिला राज्याच्या बाहेर हकलून द्यायला सांगितल्यामुळे राजाने भुजावंतीचा त्याग केला. आणि असं झाल्यानंतर काही दिवस तिथं थांबले. तिथून परत दोघंही प्रवास करत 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 काशीनगरीला आले. काशीनगरीला आल्यानंतर ज्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्या गुरूंचं देह ठेवलेला होता, आपल्या गुरूंनी जी परकाया प्रवेश केलेला होता, त्या महादेवाच्या मंदिरातल्या पुजारिणीला यांना दोघांना बघितल्यानंतर थरथर असं कापरं शरीराला उभं राहिलं. त्या पुजारणीला असं वाटलं की आता हे साधू माझं काय करतील सांगता येत नाही, म्हणून ती क्षमा याचना करायला लागली. गोरक्षाने विचारलं, काय झालं पुजारीनबाई? तेव्हा तिने सांगितलं का काहीही म्हणा, पण माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. म्हटले काय झालं? तेव्हा तिने झालेला सगळा इतिहास सांगितला की राणी या ठिकाणी आलेली होती, मला सुवासिनी अवस्थेत मरण येऊ दे म्हणून महादेवाकडे विनंती करत असताना मला हसू आलं आणि त्या हसण्याचं कारण तिने विचारलं. मी सांगितलं की बाई, त्रिविक्रम राजाच्या देहामध्ये जो आत्मा आहे तो येथे असलेले हे जे नाथ मच्छिंद्र आहेत यांचा आत्मा आहे, त्यांनी परकाया प्रवेश केलेले आहेत आणि ते 12 वर्षांनी परत येणार आहेत असं सांगितल्यानंतर तिने त्यांचा देह त्याच्या शिष्याकरवी रात्री बेरात्री केव्हा तरी उचलून नेला आणि तो कुठे नेऊन टाकला याबद्दल मला काही सांगता येणार नाही. ही भीती तिने ज्यावेळेस गोरक्षनाथांना सांगितलं त्यावेळेस गोरक्षनाथांनी पटकन भुयारामध्ये बघितलं तर भुयार रिकामं होतं.
त्यांना मोठं आश्चर्य वाटलं का अरे या ठिकाणी हे देहाचं रक्षण करायला आपण खऱ्या अर्थानं आपल्याला सांगितलेलं होतं, आता गुरुजी आपल्यावर रागवतील म्हणून ते सांगतात चौरंगीला का चौरंगी तू आता माझ्या देहाचं रक्षण कर, मी सूक्ष्म देहाद्वारे जातो आणि माझ्या गुरुजींचा देह नेमका कुठं आहे ते सगळं शोधून येतो. चौरंगीला देहाचं रक्षण करायला सांगून गोरक्षनाथ समाधी अवस्थेमध्ये सूक्ष्म देहाद्वारे सगळीकडे भ्रमण करत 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 ज्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की हा देह कैलासावर आहे आणि कैलासावर तिथं वीरभद्र आणि त्याचे सगळे गण पहाऱ्यामध्ये मच्छिंद्रनाथांचा देह, अस्थि, मांस, केस, त्वचा इत्यादी कणकण एकत्र करून ठेवलेले असा दिसला. गोरक्षनाथ तिथून निघाले आणि परत आपल्या शरीरात आले. आल्यानंतर चौरंगी चल उठ, मला आपल्या गुरुजींचा देह सापडला आहे म्हणून ते असं चौरंगीला म्हणाले आणि चौरंगीला घेऊन बाहेर आले. बाहेर आले आणि त्यांनी विचार केला की आता हा देह घेण्यासाठी मी काय केलं पाहिजे, म्हणून त्यांनी अष्टभैरव, चामुंडा, वीरभद्र यांचे गोरक्ष आणि चौरंगी यांच्याशी युद्धप्रसंग तयार करण्यासाठी त्यांनी त्यांना आमंत्रित केलं आणि शेवटी चौरंगी आणि गोरक्षनाथ मिळून त्यांनी वीरभद्र, चामुंडा, अष्टभैरव यांना जेरीस आणलं. शेवटी त्यांना इतकं जेरीस आणलं गेलं की शेवटी विष्णूने मच्छिंद्राचा देह भूमीवर आणावा लागला. विष्णूने मच्छिंद्राचा देह भूमीवर आणला आणि गोरक्षनाथांच्या तो हवाली केला. या ठिकाणी हा भक्तिसार कथेचा 33वा अध्याय विश्रांती करत असताना चरित्रकार त्याची फलश्रुती आपल्याला सांगतात की धनुर्वात सारखा आजार जर झालेला असेल किंवा तुम्हाला एखादं जखम झाली आणि त्याद्वारे धनुर्वात होईल असं वाटत असेल तर हा अध्याय वाचला तर तुम्हाला धनुर्वात होणार नाही. अष्टभैरव, चामुंडा आणि राक्षसांच्या संगतीमुळं वीरभद्राचं शरीर गोरक्षनाथांकडून जळालं. जे गोरक्षनाथ चौरंगीनाथ यांच्या युद्ध झालेलं होतं त्या युद्धामध्ये आणि ती त्यांना मिळालेली सगळ्यात मोठी शिक्षा होती म्हणून शंकरांना मोठं दुःख वाटलं, कारण अष्टभैरव हे शंकरांचे, चामुंडा राक्षसांचे अधिपती आहे महादेव, वीरभद्र शंकरांचा पुत्र आहे. आणि मग हे सगळं आपली सगळी शक्ती नष्ट झाल्याचं बघून त्यांना मोठं दुःख झालं, शोक करायला लागले.
गोरक्षनाथालाही त्याचं दुःख वाटलं का ज्या शंकराने आपल्याला बद्रिकाश्रमामध्ये आपली एवढी काळजी घेतली, ज्यांनी आपल्याला सगळं ज्ञान दिलं, नाथ संप्रदायाची दीक्षा देत असताना नाथ संप्रदाय वृद्धिंगत कसा करावा, नाथ संप्रदायाद्वारे जनकल्याण साधण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याची सगळी दीक्षा ज्या महादेवांनी आपल्याला दिली, त्या महादेवांना आपण त्रास दिला याची खूप मोठी जाणीव गोरक्षनाथांना झाली आणि त्यांनी महादेवांची क्षमा मागून वीरभद्र आणि या सगळ्यांना पुन्हा एकदा नीट केलं. आणि त्यांना जिवंत केल्यानंतर ते दोघेही उभे राहिले आणि पुन्हा वीरभद्र त्याचा क्रोध मावळलेला नसल्यामुळे तो पुन्हा युद्धाच्या तयारीला उभा राहिला. महादेवाने सांगितलं का वीरभद्रा थांब, तू याला ओळखलेलं नाहीस, हा गोरक्ष आहे, माझा अतिशय लाडका आणि प्रिय आहे. नाथ संप्रदायाची दीक्षा या लोकांनी घेतल्यानंतर आपले कान फाडून शिंगी शैली झोळी कंथा कुबडी फावडी यासारखे वस्त्र परिधान करून देहावरचे आभूषणं घेऊन नाथ संप्रदायाच्या द्वारे शाबरी कवित्व हे लोक करतायत का ज्या शाबरी कवित्वाच्या द्वारे निर्माण झालेले मंत्र आणि त्यातून जनकल्याणाची भावना ठेवून देवतांनी दिलेला आशीर्वाद लक्षात घेतात, त्यांचं कार्य हे उज्ज्वल आहे. त्यामुळे हे वीरभद्रा तू आता त्यांच्याशी सख्य कर आणि त्यांना जिथं जिथं म्हणून तुला मदत करता येईल तिथं तिथं तू मदत करावी. तू जो मच्छिंद्रनाथाचा देह मी तुला त्याच्या अस्थि चर्म हे सगळं गोळा करून आणायला सांगितलेलं होतं, तो सगळा देह हा तू आता त्यांच्या ताब्यात दे. म्हणून काही दिवस ते तिथं थांबतात आणि थांबल्यानंतर तो सगळा देह त्या ठिकाणी महादेवांच्या आज्ञेनुसार काशीनगरी ज्या ठिकाणी गुहेमध्ये ठेवलेला होता तिथं तो पोहोचवला जातो. आणि पोहोचवला की मग गोरक्षनाथ त्या ठिकाणी त्या देहावर संजीवनी मंत्राचा प्रयोग करतात आणि संजीवनी मंत्राचा प्रयोग करत असताना तिकडं राजाला बाकी त्याची जाणीव होते. आणि जाणीव झाल्यानंतर मग राजा त्या मंदिरामध्ये दर्शनाला येतात. दर्शनाला आल्यानंतर ते सांगतात, हे गोरक्षा, तुला अजून काही दिवस थांबावं लागेल, मी पुत्र धर्मनाथाचा राज्याभिषेक करतो आणि मग आपण या ठिकाणी मी मूळ देहामध्ये परत येईल. योग्य वेळ होते, धर्मनाथ कालपरत्वे वाढत जातो आणि असं वाढत असताना धर्मनाथाच्या युवराज पदाचा राज्याभिषेक मच्छिंद्रनाथ राणी रेवती त्या ठिकाणी करतात. रेवती फार आनंद होतो की माझा पुत्र धर्मनाथ या नगरीचा आता राजा झालाय. आणि अतिशय नगरजन उत्साहाने आनंदी भरलेले असतानाच एक दिवस त्रिविक्रम राजाच्या मृत्यूची बातमी नगरभर पसरते. प्रजा पुन्हा हळहळली. धर्मनाथ रडायला लागला. मच्छिंद्रनाथ सूक्ष्म रूपाने शिवालयात गेले आणि शंकराच्या पिंडीसमोर त्यांचा देह ठेवून गोरक्ष संजीवनी मंत्र म्हणत असताना त्या ठिकाणी आपल्या देहामध्ये ते प्रवेश करतात आणि प्रवेश केल्यानंतर ते आपला अतिशय लाडका शिष्य गोरक्षनाथाला आलिंगन देतात आणि त्या पुजारणीला, घाबरलेली जी पुजारीण असते त्या पुजारणीला ते अभय देतात आणि दर्शन देतात. तिकडे रेवतीने धर्मनाथाला खरा सगळा प्रकार सांगितला की बाबा, जीवदृष्टीने मच्छिंद्रनाथ हा तुझा पिता आहे. ते धर्मनाथाला मंदिरात घेऊन जाते, मच्छिंद्रनाथाच्या आणि शंकराच्या पुढे दंडवत घालते. मच्छिंद्रनाथाला रेवतीने राजवाड्यात नेलं. गोरक्षनाथ चौरंगीसह हे सगळेजण तिथे महिनाभर राहिले. मग तिघे तीर्थयात्रेला निघत असताना धर्मनाथ रडू लागला. तो म्हणाला की नाही, मलाही तुमच्याबरोबर येऊ द्या. मच्छिंद्रनाथ त्याला म्हणाला, अरे धर्मनाथा, आम्ही 12 वर्षांनी परत येऊ, तेव्हा तुला गोरक्ष दीक्षा देईन. आता तू आईची सेवा कर, राज्याचा सांभाळ कर, प्रजाला आनंद दे. असं सांगून हे तिघही जण तीर्थयात्रेला निघतात. आणि फिरत फिरत येत असताना गोरक्ष जेव्हा त्याच गोदावरी तीरावर असलेल्या त्या भामानगरकडे येत असताना वाटेत ते मच्छिंद्रनाथाला माणिक शेतकऱ्याचा प्रसंग सांगतात. ते सांगतात, गुरुजी मी जर त्याला काही सांगितलं का तो माझ्या विरुद्ध वागायचा. शेवटी माझ्या लक्षात आलं की त्याला नको म्हटलं का तो हो म्हणायचा आणि हो म्हटलं का नको करायचं. मग मी त्याला सांगितलं का बाबा तुला जे करावं वाटतं ना ते करू नको. त्यानुसार त्याचं काय झालं असेल, आपण जाताना तिकडून जाऊया म्हणून ते त्या रस्त्याने जात असताना त्या शेताच्या बांधावर त्यांनी बघितले एक मनुष्य उभा आहे, तोच तो माणिक शेतकरी. त्यांनी गुरुजींना त्याची सगळी गोष्ट सांगितलेली होती. दोघं त्याच्याजवळ आले, चौरंगीनाथ सुद्धा बरोबर होता. आणि गोरक्षनाथ म्हणाले, हे माणिक, तुझं तप पूर्ण झालेलं आहे. मच्छिंद्रनाथ म्हणाले की आता गोरक्षनाथा तुला जे करायचंय ते कर. माणिक म्हणाला, मला जे करायचंय ते मी करतो, तुम्हाला जे करायचंय ते तुम्ही करा, तुम्ही इथून चालू लागा. गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना म्हणाले का मी आता त्याला युक्तीने ताळ्यावर आणतो. मग तो एकटाच त्याच्या जवळ गेला आणि त्याची स्तुती करायला लागला. वा वा, काय धन्य तपस्वी आहे तुम्ही, तुम्ही आहे इथंच बांधावर उभे आहात, किती दिवसापासून तप करतात, एवढा तपस्वी मी अजूनपर्यंत मी एवढा भ्रमण करतो पण एवढा तपस्वी मी अजून बघितलेला नाही. असं वाटतं की तुमचं दर्शन घ्यावं, तुम्हाला गुरु करावं आणि आपल्या जन्माचं सार्थक करून घ्यावं.
हे असं म्हणाल्यानंतर तो माणिक मोठ्याने म्हणाला की ए बेट्या, अरे तू कसलं माझं दर्शन घेतो आणि माझ्यामुळे तुझ्या जन्माचं सार्थक करून घेतो आणि मला गुरु करतो, त्यापेक्षा तूच माझा गुरु हो ना आणि माझ्या जन्माचं सार्थक कर. असं म्हटल्या म्हटल्या मच्छिंद्रनाथ म्हणाले की गोरक्षा, आता वेळ दौडू नको. आणि त्याच वेळेस गोरक्षनाथ पटकन पुढे गेले, त्याच्या मस्तकावर हात ठेवला, जशी तुझी इच्छा असं गोरक्ष म्हणाले आणि त्याला कानमंत्र दिला. त्याचं अज्ञान पटल जे होतं ते दूर झालं, ब्रह्मज्ञान त्याला झालं आणि लगेच गोरक्षनाथाने शक्तिमंत्र म्हणून त्याच्या शरीरात बळ उत्पन्न केलं. माणिक गोरक्षाच्या आणि मच्छिंद्रनाथांच्या पाया पडला. मच्छिंद्रनाथाने त्याला यथाविधी दीक्षा दिली आणि त्याचं अडबंगनाथ असं नाव ठेवलं. चौरंगीनाथाच्या संगतीनं तोही सर्व विद्यात निपुण झाला. त्यानंतर जवळपास 12 वर्ष गेली. तीर्थयात्रा आटोपून चौघेही काशीला आले. धर्मनाथ मोठा झालेला होता, त्याचा विवाह झालेला होता आणि त्याला एक पुत्र होता, त्याचं नाव त्रिविक्रम असं ठेवलं गेलं होतं. धर्मनाथाने चौघांना अतिशय सन्मानाने राजवाड्यात नेलं, त्यांचा योग्य असा मान केला आणि शेवटी हात जोडून धर्मनाथ गोरक्षनाथांना म्हणाले, नाथ, मला आपण दीक्षा देणार आहात ना? मी 12 वर्षे आपली वाट पाहत आहेत. गोरक्षनाथ म्हणाला की हे धर्मनाथ, तुझ्या मुलाचा राज्याभिषेक कर. मग धर्मनाथाने त्रिविक्रमाचा राज्याभिषेकाची तयारी केली, मोठा आनंद नगरीत केला, सर्व नगरजनांना अन्नदान केलं आणि अन्नदान केल्यानंतर धर्मनाथाने आपल्या पुत्राला त्रिविक्रमाला त्या नगरीचा राजा केला. माघ शुद्ध द्वितीयेच्या दिवशी गोरक्षनाथांनी धर्मनाथाला दीक्षा दिली, म्हणून या तिथीला धर्मनाथ बीज असं नाव दिलं. जो कोणी दरवर्षी या बीजेच्या दिवशी लोकांना अन्नदान करतो किंवा अन्नदानाचं व्रत करील त्या ग्रस्ताच्या घरी सदोदित आनंद प्राप्त राहील असा आशीर्वाद गोरक्षनाथ देतात, त्याचं अभिवचन देतात. आणि नंतर धर्मनाथ राजत्याग करतो आणि हे पाचही नाथ तीर्थयात्रेला निघून जातात. पूर्वी या ग्रंथात सांगितलंच होतं की ब्रह्मदेवाच्या तेजापासून 88,000 ऋषी उत्पन्न झालेले होते. त्यावेळी त्याचे तेज थोडेसे रेवा नदीच्या काठी पडले होते. नवनारायणांपैकी चमस नारायण यांना अवतार घ्यावयाचा होता. त्यांनी त्या तेजात आपला जीव पोहोचवला, तेव्हा त्या तीरावर एक बालक उत्पन्न झालं. त्याचं रडणं वाटेने जाणाऱ्या सहन सारूक नावाच्या एका कुणब्याने ऐकलं. त्याने त्या बालकाला उचलून घेतलं, घरी आणलं, पत्नीला सर्व सांगितलं. त्या जोडप्याला स्वतःचा मुलगा होताच. रेवा तेरी हा सापडला म्हणून याचं नाव रेवण असं ठेवलं.
रेवा हे नर्मदेला असं म्हटलं जातं. नर्मदा नदीचं एक नाव रेवा नदी आहे. मुलगा हळूहळू मोठा होऊ लागला. रेवण 12 वर्षाचा झाला, शेतीची सगळी कामं करू लागला. एकदा काय झालं, पहाटे उठून रेवण बैलांना घेऊन रानात चारावयास गेला. तेवढ्यात गिरनारजीवरून अत्रिनंदन दत्तात्रय निघाले होते. बैल अचानक बुजला, पुढे पळाला आणि रेवण नेमका दत्तात्रयांच्या अंगावर येऊन आदळला. दत्तात्रयांचा स्पर्श झाला आणि त्याच्या मनातील मायेचं आवरण दूर झालं. त्याला आपण चमस नारायण असून भूमीवर कशासाठी आलो होतो याचं ज्ञानच झालं. दत्तात्रयाने विचारलं, तू कोण आहेस? तेव्हा त्याने नमस्कार करून म्हटले, महाराज, तुमच्यातील सत्वगुणांचा तो अंश जो आहे ना, तोच मी या देहामध्ये वावरतो, माझ्यावर कृपा करा. दत्तांनी त्याला फक्त एक सहस्रांश सिद्धी दिली. त्यामुळे रेवणनाथाला जी सिद्धी मिळाली तेवढ्यावरच त्याचं समाधान केले. रेवण त्यांच्या पाया पडला आणि मग दत्तांनी त्याला आशीर्वाद देऊन तिथून प्रयाण केलं. नवनाथ भक्तिसार ग्रंथाचा या 34व्या अध्यायाची फलश्रुती चरित्रकार सांगतात की तुमचं सर्व कार्य सिद्धी होऊन ते यशस्वी होईल. आणि हा 34वा अध्याय या ठिकाणी विश्रांती करेल.